जिभेवर ठेवताच विरघळणारी अगदी बिस्किटाप्रमाणे मस्त खुसखुशीत अशी आज आपण ओल्या नारळाची ही शंकरपाळी पाहणार आहोत. तर लवकरच नारळी पौर्णिमा येत आहे आणि अशा वेळेस तुम्ही ही ओल्या नारळाची शंकरपाळी नक्कीच बनवू शकता. एकदा बनवली की अगदी महिनाभर ती आरामशीर टिकते आणि मस्त खुसखुशीत ह्या शंकरपाळ्या बनवून तयार होतात. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका परातीमध्ये आता आपण मैदा काढून घेऊयात. तर इथे मी 3 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा स्वच्छ चाळून मग आपल्याला वापरायचा आहे. जर तुम्ही अर्धा किलोच्या प्रमाणात ही शंकरपाळी बनवणार असाल तर अर्धा किलो मैदा तुम्ही 3 वाटी किंवा 3 भागामध्ये डिवाइड करून घेऊ शकता, म्हणजे सर्व प्रमाण आपल्याला परफेक्ट मोजून घेता येतं. आता ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने पुढचं सर्व साहित्य घेऊयात. तर इथे मी अर्धी वाटी वितळलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. तूप वितळवून आणि मग ते अर्धी वाटी आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तूप चांगलं कडकडीत असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर थोडंसं इथे पीठ एकसारखं करून घेते. आता हे तुपाचं कडकडीत मोहन आपल्याला यामध्ये घालायचं आहे अशा पद्धतीने. तर कडकडीत तुपाचं मोहन घातलं की शंकरपाळी जी आहे ती अगदी मस्त छान खुसखुशीत होतात. तर सुरुवातीला तूप गरम असल्यामुळे चमच्याने एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग हाताला चटके वगैरे बसू शकतात. 3 वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी वितळलेलं साजूक तूप हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यामुळे तूप हे वितळून मग मोजून घ्यायचं, म्हणजे प्रमाण जे आहे ते बिघडत नाही. तर आता हाताने हे सर्व तुपाचं मोहन जे आहे ते आपण मैद्याला अगदी व्यवस्थित लावून घेऊया. सर्व मैद्याला व्यवस्थित असं तूप लागलं गेलं पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व तूप लावून झाल्यानंतर हातावर त्याची थोडीशी अशी मूठ वळून बघायची आहे. अगदी पटकन याची मूठ वळते, म्हणजे तुपाचं जे प्रमाण आहे किंवा मोहन आहे ते अगदी परफेक्ट असं पडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर मीठ घालायचं आहे. शंकरपाळी जरी गोड असली तरी त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं. तर आज आपण इथे ओल्या नारळाची शंकरपाळी बनवतोय. त्यासाठी इथे मी 1 वाटी ओलं नारळ घेतलेला आहे. नारळाच्या पाठीचा जो काळा भाग असतो तो काढून टाकलेला आहे आणि मिक्सरमधून याला बारीक करून घेतलेला आहे. तर सर्व हे 1 वाटी नारळ इथे यामध्ये घालून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर डेसिकेटेड कोकोनटचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर 3 वाटी मैदा असेल तर त्यासाठी बरोबर 1 वाटी इथे आपल्याला ओल्या नारळाचा वापर करायचा आहे. तर अगदी मस्त छान खुसखुशीत हे शंकरपाळ्या बनवून तयार होतात आणि ओला नारळ आपण यामध्ये वापरलेला आहे त्यामुळे त्याचा फ्लेवरसुद्धा अगदी छान येतो. तर सर्व नारळ यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यानंतर ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने पाऊण वाटी इथे मी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड हवे असेल तर तुम्ही 1 वाटी साखर इथे वापरली तरीसुद्धा चालेल. आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवूया आणि अगदी मंद आचेवर फक्त आपल्याला ही साखर जी आहे ती पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. इथे साखरेचा कुठेही पाक वगैरे तयार करायचा नाहीये, फक्त साखर विरघळली की लगेच आपण गॅस बंद करणार आहोत. तर अगदी 1 ते 2 मिनिटातच साखर पूर्णपणे इथे विरघळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद केलेला आहे आणि याला थोडंसं कोमट करून घेऊयात.
त्यानंतर आता आपण हे जे साखरेचं पाणी तयार करून घेतलेलं आहे ते पाणी यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. एकाच वेळेस जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो आणि अगदी घट्टसर असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये ओल्या नारळाचा वापर केलेला आहे आणि ओल्या नारळाला थोडंफार मॉइश्चर असतं, थोडंसं ओलसर असतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण इथे थोडंफार कमी जास्त लागू शकतं. त्यामुळे पाणी अगदी थोडं थोडं करून आपल्याला वापरायचं आहे आणि घट्ट असं पीठ याचं भिजवून घेऊयात. तर पुन्हा यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे मी ही शंकरपाळी बनवण्यासाठी पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दूधसुद्धा घेऊ शकता. तर पाऊण वाटी साखर, त्यासाठी पाऊण वाटीच दूध तुम्हाला इथे वापरायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त घट्ट असं पीठ इथे मी भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त सैलसर देखील आपल्याला हे पीठ भिजवायचं नाहीये. सुरुवातीला घेतलेल्या पाण्यामध्येच हे पीठ इथे भिजवून झालेलं आहे. थोडंसं म्हणजे 3 ते 4 चमचे पाणी इथे शिल्लक राहिलेलं आहे. आता ह्या पिठावर आपण झाकण ठेवून साधारण 10 मिनिटांसाठी याला झाकून ठेवूयात. तर इथे मी फक्त 10 मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवलं होतं. पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता ह्या पिठातला मी एक गोळा काढून घेते अशा पद्धतीने. तर पोळी आपण लाटतो तेवढ्या साईजचा आपल्याला हा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि आता याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना ती आपल्याला खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अगदी मध्यम जाडीची ही पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. सर्व साईडने अगदी एकसारखी अशी लाटून घेऊयात. आणि ही पोळी लाटताना इथे अजिबात पिठाचा वगैरे आपल्याला वापर करायचा नाहीये. तर मी जे व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. अगदी मस्त खुसखुशीत या शंकरपाळ्या बनवून तयार होतात आणि ओल्या नारळामुळे त्या अगदी छान चविष्ट बनवून तयार होतात. तर हे पहा, अगदी मध्यम जाडीची इथे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेऊयात. तर अगदी छोट्या छोट्या साईजमध्येच मी चौकोनी आकारामध्येच ही शंकरपाळी कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनी किंवा डायमंड आकारामध्ये कट करून घेऊ शकता. पण अशी थोडी छोट्या साईजमध्ये शंकरपाळी कट करून घेतली की ती तळायला सुद्धा अगदी सोपी जाते आणि आतपर्यंत अगदी व्यवस्थित अशी ती तळल्या जाते. तर इथे सर्व शंकरपाळी मी कट करून घेतलेली आहे. आता ही सर्व शंकरपाळी एका ताटामध्ये काढून घेऊयात. हवं असेल तर तुम्ही सर्व पिठाच्या शंकरपाळ्या एकदाच बनवून घेऊ शकता आणि मग नंतर एकाच वेळेस डायरेक्ट तळायला घेतलं तरीसुद्धा चालतील. तर शंकरपाळी तळण्यासाठी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि त्यामध्ये आता आपण शंकरपाळी सोडून घेऊयात. एका वेळेस मावेल तेवढे शंकरपाळी आपल्याला सोडून घ्यायचे आहे, खूप जास्त गर्दी करायची नाही. तर अगदी मीडियम फ्लेमवर आता आपण ही शंकरपाळी तळून घेऊयात. शंकरपाळी तळताना गॅस खूप मोठाही करायचा नाही आणि अगदी मंद देखील करायचा नाही आहे. मीडियम फ्लेमवर शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे आणि ती सतत हलवत राहायची आहे, म्हणजे सर्व साईडने अगदी एकसारख्या रंगावर शंकरपाळी तळल्या जाते. हाय फ्लेमवर जर तुम्ही शंकरपाळी तळली तर ती बाहेरून पटकन लाल होईल आणि आतमध्ये ती कच्चीच राहील. त्यामुळे अगदी मीडियम फ्लेमवर शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे. मस्त बदामी रंग येईपर्यंत आपण हिला तळून घेणार आहोत, म्हणजे छान आतपर्यंत व्यवस्थित अशी ती तळल्या जाते आणि छान बाहेरून मस्त खुसखुशीत होते.
तर तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त बदामी रंग येईपर्यंत मी ही शंकरपाळी इथे तळून घेतलेली आहे. मस्त छान फुललेली देखील आहे. आता ही काढून घेऊयात. यापेक्षा जास्त डार्क रंग येईपर्यंत ही शंकरपाळी आपल्याला तळायची नाहीये, कारण तेलातून काढल्यानंतर सुद्धा तिची कुकिंग प्रोसेस जी आहे ती चालूच राहते, त्यामुळे तिला अजून थोडासा डार्क रंग येऊ शकतो. तर मस्त बदामी रंग आला की लगेच ही शंकरपाळी आपल्याला काढून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी शंकरपाळी झालेली आहे. काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि अशाच पद्धतीने इथे मी सर्व शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी बिस्किटाप्रमाणे मस्त खुसखुशीत अशी आपली ही ओल्या नारळाची शंकरपाळी बनवून इथे तयार झालेली आहे. तर लवकरच आता नारळी पौर्णिमा येणार आहे आणि ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ओल्या नारळाची ही खुसखुशीत अशी शंकरपाळी घरी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तोपर्यंत बाय.